नमस्कार मंडळी.
नमस् नमस्कार.
आज आम्ही डोणगाव गावामध्ये अ, शेतकरी बांधव, आपलं नाव काय?
शांताराम जयराम पाटील.
शांताराम जयराम पाटील यांच्या अ, केळीच्या बागमध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी इथे लोम-सी वापरलेला आहे, संपूर्ण लोम-सी वापरलेला आहे आणि त्यांचा लोम-सी वापरण्याचा अनुभव हा ते स्वतः कथन करतायत आणि त्यासोबत अ, याच गावातील बाकीचे शेतकरी बांधवही उपस्थित आहे. त्यांनी सुद्धा त्या बागेचं परीक्षण केलं आहे आणि त्यांची सुद्धा खात्री झालेली आहे की या ठिकाणी अ, लोम-सीचा वापर केल्यामुळे त्यांना याचा लाभ मिळून राहिलेला आहे, चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आता त्यांच्या प्रत्यक्ष अ, मुखातूनच आपण त्यांचा अनुभव ऐकूया. सांगा दादा, तुमचा अनुभव.
आम्ही खोडं आणले ना, तेव्हापासून आम्ही या बाटल्यांमध्ये बुडवले आहे. चार बाटल्यांमध्ये आम्ही खोडं बुडवणी केली आहे. खोडं बुडवून आम्ही जमिनीत गाडलेले आहे ते. त्याच्यानंतर आम्ही लोम-सी फवारणीसुद्धा आम्ही लोमसीचीच केली होती. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक पंधरा दिवसानंतर आम्ही ड्रीपद्वारे आठ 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 बाटल्या सोडत होतो, चार हजार खोडाला सोडत होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही केळावर फवारणी झाल्यानंतर तो केळीचा बाग आहे ना निसला. आम्ही कोणतंच औषधी वापरलेलं नाही आहे. आम्ही त्या खोडावर ती लोमचीच सुद्धा फवारणी केलेली आहे. तर आम्हाला हा गळावरती केली आहे आणि मा घ लोमसीमुळे गळाची लिंबूसारखा दिसतो आणि कलरसुद्धा दिसतोय.
वादा पण
वादा पण लांबा आहे. सगळी उत्कृष्ट वजन वाढ झाली आहे. केळींची संख्या सुद्धा वाढलेली आहे. पाने सुद्धा हिरवेगार आहे. तसे कर
पूरा बाग क्वालिटीवर आहे.
बाग आहे ना, पुरा क्वालिटी बाग आहे आणि ते केळींची संख्या सुद्धा वाढलेली आहे. पं पंचवीस सव्वीस लोक केळी आहे.
एका पणीला.
तुमची केळी एक्सपोर्ट झाली आहे का या भागातली?
हो, एक्सपोर्ट झालेली आहे दादा.
हा, अच्छा, मग एक्सपोर्टवाल्यांनी तुम्हाला भाव जास्त दिला का याचा?
हो, एक्सपोर्ट झालेली. हो, मला भाव जास्त दिला आहे दादा.
अच्छा,
माझा आता अडतीसशे स्कोर आहे, बाकी वर आहे, तर मला पाच लाख पंच्याहत्तर हजारला गेलेला आहे.
हां, बर. किती किती झाडांचा बाग?
अडतीसशे.
अडोतीसशे.
हो.
बर.
मग आता तुमची खात्री झालेली आहे.
आता माझी संपूर्ण अशी की लोमसीच वापरावी बा, पहिले स्टार्टपासून तुमचं खत सुद्धा घ्यायचं आहे मला.
बर.
ते भाऊ सांगत होते ते कोण गो गोवर्धन खत आहे ना, ते सुद्धा मला शेणखतामध्ये मिश्रण करलं.
हां,
शेणखत घ्यायचं गोवर्धनच्या थैल्या टाकायच्या आहे. आणि पहिल्यापासून
पण तुम्ही आमचं का बरं ऐकलं? एकदम अशी हिंमत का केली? सहजासहजी शेतकरी बांधव त्यांच्या जुन्या अनुभवातून नवीन रस्ता धरत नाहीत, मग तुम्ही अशी हिंमत का केली किंवा आम्ही सांगतो त्या पद्धतीने लोम-सी नावाचा जो आमचा प्रॉडक्ट आहे तो वापरण्याचा मान्य का केलं?
की बा हो शांताराम भाऊ म्हणत तुम्ही अनुभव तर घ्या.
हां,
शांताराम भाऊ तुमच्या
शांताराम भाऊ या इकडे.
शांताराम भाऊ घडी घडी आता येत होते, ते मला तू वापरून तर बघा काय थोडेसे त्यामुळे काय होणार आहे बुवा, औषध सस्ते आहे बुवा.
हां, हम्म.
त्याच्या शांताराम भाऊच्या अनुभवामुळे मी बी माझं बी नाव शांतारामच आहे ना, त्यांचं बी नाव शांताराम आहे.
बर, अच्छा,
आणि मी मंदिराचा पुजारी बी पण आहे, या आमच्या गा माऊलीच्या मंदिराचा पुजारी सुद्धा आहे.
बर बर बर.
सकाळ संध्याकाळ मी
मग भेटतात का तुम्हाला देव? भेटतात मंदिरात?
देव आपल्यात अनुभव असला तर देव भेटणारच आहे.
बर
कारण मग देवानंच बुद्धी दिली की तुम्ही शांतारामपासून औषधी घ्या, त्यामुळे ते औषधी घेतली.
बर. हां,
मी पहिल्यापासून औषधी सोडतच आला.
मग हे श्रेय देव देवाला का बरं देऊन राहिले? काम तर शांताराम भाऊने केलं आणि श्रेय तुम्ही देवाला देऊन राहिले की त्यांनी बुद्धी दिली.
आता बुद्धी बुद्धी देणारा कोण आहे?
हा,
बुद्धी आपल्या बुद्धी कोण देणारा कोण आहे?
कोण आहे?
भगवंतच आहे ना.
मग त्यांनी दिली कशी बुद्धी?
आता बघ
त्याच्याकरता त्या परमेश्वराने शांताराम भाऊच्या स्वरूपात तुमच्याजवळ पाठवला माणूस, निरोप धाडला त्यांनी की अरे बाबा ह्या शांताराम भाऊला ह्या शांताराम भाऊ जाऊन सांगेल की असं असं आहे, हे वापरा. आणि ते बुद्धी तुम्हाला अशी मिळाली की त्या शांताराम भाऊचं तुम्ही ऐकलं, ही तुम्हाला बुद्धी मिळाली. सर्व लोकांनी शांताराम भाऊचं ऐकलं नाही, परमेश्वराने तुम्हालाच बुद्धी दिली की हो यांचं म्हणणं आहे ते मानून घ्या, ऐकून घ्या, आणि तो प्रयोग केला तुम्ही आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी ठरलात.
नाही, यश यश आला मिळालेच आहे.
तुम्हाला दोन पैसे जास्त मिळाले, बाकीचा खर्च कमी लागला, दोन पैसे वाचले आणि तुम्हाला केळे पिकवण्याचा आनंद झाला. तुमच्या मदतीला आता चांगला प्रॉडक्ट आला अशी तुमची खात्री झाली.
होय,
याच्या पुढे तुम्ही लोम-सी वापरण्याचा पूर्ण संकल्प केलेला आहे आणि लोमसीमुळे शेतकऱ्याच्या जीवनमान बदलणार अशी आता तुमची खात्री झाली आहे.
स संपर्क केला सर, इच्छा झाली त्याच्या मी.
इतर शेतकरी बांधवांनी सुद्धा हा तुमचा अनुभव
हो
जाणून त्यांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे लोम-सी वापरण्याचा, असा आग्रह आपण सर्वांच्या वतीने करूया.
हा मी.
नमस्कार, मी शांताराम माळी. अ, दोन गावामध्ये जवळजवळ अ, एक वर्षापासून या गावामध्ये मी लोम-सी हे प्रॉडक्ट विकत आहे आणि या प्रॉडक्टमुळे
हातातच पकडून ठेवा.
ह्या लोम-सी प्रॉडक्टमुळे आज शांताराम जयराम पाटील ह्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज तुम्ही हा बाग बघू शकता कसल्या कशा पोझिशनमध्ये आहे आणि आज चांगल्या क्वालिटीमध्ये हा बाग इथं आलेला आहे. असा बाग जवळजवळ इथं आजूबाजूला किंवा ह्या गावामध्ये कुठल्या शेतात तरी साधारणतः आता नाही आहे. पण काही काही शेतकरी बांधवांनी आज हा बाग बघितल्यामुळे त्यांना पण अनुभव आला की बुवा आपण सुद्धा असं लोम-सी वापरल्यामुळे आपल्या बागाची पण क्वालिटी चांगली येईल बुवा. तर शेतकरी बांधवांचं काही काहीचं म्हणणं आहे की बुवा आम्ही पण सुद्धा आता हे लोम-सी वापरणार आहे आणि लोमसीमुळे आमचं पण शेतीचा फायदा करून घेणार आहे बुवा. बोला, तुम्हाला काही बोलायचं आहे का दादा?
हा, बोल बोल.
घे बोला बोला.
अ, माझं नाव भूषण बाळासाहेब पाटील. अ, मी तर डोणगावमधला शेतकरी आहे. माझी जवळजवळ अकरा हजार केळी आता सध्याला लागवड आहे, त्यातली चार हजार आता हार्वेस्टिंगला लागेल एक दीड महिन्यात. सगळ्या प्रकारचे कृत्रिम खतं मी वापरून झालेत माझे. मी थकलो शेवटी. काल माझ्या वडिलांनी मला सांगितलं की असं असं आहे आपल्या गावात, एकदा जाऊन बघ काय आहे. तर जेव्हा येऊन बघितलं तर मी दहा मिनटं फक्त बघतच राहिलो की नेमकं आहे काय. त्यानंतर मी यांच्याकडनं सगळे अनुभव घेतले, त्यांचे अनुभव विचारले, माहिती घेतली. आता यानंतर मीही ते वापरणार एवढं निश्चित.
धन्यवाद.
ये पका गेले बोल. ये रे विकी इकडे रे.
नमस्कार, माझे नाव प्रकाश लखन पाटील. मी पण एक वेळा या प्रोडक्टला वापरलेला आहे. शांताराम भाऊंकडूनच घेतलेला आहे. रिझल्ट चांगला आहे. जर कोणी असेल तर त्यांना पण सांगेन, करा चांगली.
थोडं जोरात बोला.
जर कोणी असले शेतकरी बागायतदार तर त्यांनासुद्धा घ्यायला काही हरकत नाही. चांगल्यातलाच प्रकार आहे, काही असंही नाही. खर्च पण कमी, आपल्याला आवाक्यात आहे. रिझल्ट पण चांगला आहे. धन्यवाद.
विकी विकी कुठे गेला? आप्पा घ्या तुझा. आप्पा बोले आप्पा.
मी जनार्दन पंढरीनाथ पाटील, डोणगाव. मी कालच्या दिवशी बघितला हा भाग, बघून मग मी पण निर्णय घेतला की आपण हे सोडायला पाहिजे, कारण क्वालिटी एकदम त्याची कलर वगैरे शायनिंग मी आजपर्यंत बघितली नाही एवढी. मी पण बागायतदार आहे, दहा वर्षापासून केळीच करतो मी. मला तेच कलर आणि वाजा वगैरे सर्व आवडलं, त्यामुळे मी शांताराम भाऊचं जोडून जाणं या शांताराम जोडून बाटल्या घेतलेल्या आहे कालच्याच दिवशी आणि पुढे आता करूच आम्ही ते.